सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा बसवेश्वर यांची मंगळवार दिनांक तीन मे रोजी जयंती. दरवर्षी अक्षय तृतीयेला महात्मा बसवेश्वर यांची जयंती शहरातील विजयनगर परिसरातील महात्मा बसवेश्वर चौकात शिवजन्मोत्सव सोहळा समिती, सिन्नर तालुका वीरशैव लिंगायत सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमा पूजनाने अभिवादन करून साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वर यांचा जन्म अकराशे पाच मध्ये झाला. ते बिज्जल राज्याच्या दरबारात महामंत्री होते. त्यांना सामाजिक क्रांतीचे जनक असे म्हणतात, कारण त्यांनी प्रचलित सनातनी धर्मातील कर्मकांड, अंधश्रद्धा, जातीय व्यवस्था, स्त्री पुरुष, उच्चनीच, श्रेष्ठ कनिष्ठ भेदभाव यांसारख्या कुप्रथांच्या विरोधात बंड पुकारला. हा बंड म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क नाकारणाऱ्या संस्कृतीविरुद्ध पुकारलेला एल्गार होता. या बंडात सामाजिक क्रांतीची बीजे पेरली गेली होती. त्या काळी महात्मा बसवेश्वरांनी नव्या मानवतावादी युगाचा शंख पुकारला होता. अशा या महान क्रांतिकारी पुरोगामी चळवळीचे प्रवर्तक महात्मा बसवेश्वर यांची मंगळवार दिनांक तीन मे रोजीच्या जयंती उत्सवाचे आयोजन सिन्नर तालुका वीरशैव लिंगायत सामाजिक संघटना व शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या संयुक्त विद्यमाने शहरातील विजयनगर परिसरातील महात्मा बसवेश्वर चौकात त्यांच्या प्रतिमा पूजनाने अभिवादन करून करण्यात आली. या प्रसंगी शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष विठ्ठल उगले, सामाजिक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर श्यामसुंदर झळके, प्राध्यापक राजाराम मुंगसे, महामित्र Dattatray Waychale, Namdev Kotwal, Subhash Kumbhar, Haribhau Tambe, doctor G L Pawar, Bhausaheb Pawar, Vaman Gade, Umesh Gaikwad, Avinash Ashture, Vijay Ashture, Chetan Ashture, Vijay Gavandar, Mangesh Walekar, Ashutosh Dhongane आदींसह समाजबांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने एकोणीस फेब्रुवारीपासून जे काही महापुरुष यांच्या जयंत्या साजरा होता, त्याचप्रमाणे आज बसवेश्वर महाराज यांची जयंती आहे आणि बसवेश्वर महाराज जयंतीच्या निमित्तानं मी सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेला जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाबरोबरच ईद पण आहे. ईदच्या आणि अक्षय तृतीयाच्या मी सर्व सिन्नरकरांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आज अ, ईदच्या तमाम मुस्लिम बांधवांना अ, मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आज खऱ्या अर्थाने आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्याचा दिवस आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना मनपूर्वक अक्षय तृतीयेच्या सदिच्छा व्यक्त करतो. आणि आज बसवेश्वर चौकामध्ये या ठिकाणी डॉक्टर श्यामसुंदर झळके आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार, त्याचप्रमाणे शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने या ठिकाणी जयंती आयोजित करण्यात आली आहे. बसवेश्वराचं कार्य आपण जर लक्षात घेतलं तर साधारणतः अकराशे पाच ते अकराशे सदुसष्ट असा त्यांचा हा कार्यकाळ. आणि या कार्यकाळामध्ये ज्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विषमता, अंधश्रद्धा आणि जातीयवाद हा फोफावलेला होता आणि ऐतखाऊंची संख्या वाढत चालली होती आणि कष्टकरी श्रमकऱ्यांना अत्यंत जाचाला सामोरं जावं लागत होतं. अशा काळामध्ये बसवेश्वर एका श्रीमंत श्रीमंत कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा त्यांनी या सर्व गोष्टी वर्ज्य केल्या आणि कृषी संस्कृतीशी नाळ जोडून तमाम बहुजन समाजाला आणि सर्व मानवतेला एकत्र केलं आणि जातीभेद आणि धर्मभेद बाजूला सारून एक लिंगायत धर्माची स्थापना केली आणि कृतिशील त्यांनी प्रयोग पण केले. आंतरजातीय विवाहसुद्धा त्या काळामध्ये त्यांनी लावले. असा क्रांतिकारक बसवेश्वरांचा हा सर्व वारसा, जसा वारकरी संप्रदाय, त्याचप्रमाणे महानुभाव पंथ, शीख धर्म, अलीकडच्या काळातील शिवधर्म या वेगवेगळ्या विचारधारेची जवळपास सर्वच ज्याला आपण म्हणतो विचारधारा जी आहे ती जवळपास समान समान अशी आहे. आणि अशा या समानतेचा पुजारी असलेल्या बसवेश्वरांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक सदिच्छा व्यक्त करतो.
बसवेश्वरांची जयंती आहे, त्यानिमित्ताने सगळे आपण जमलो आहोत आणि कार्यक्रम डॉक्टर झळकेंनी खूप स- छानपणे हे हे केलं, साजरा केला इथे. बसवेश्वरांविषयी जर काही सांगायचं असेल तर सगळ्या धर्माला सामावून घेऊन चांगलं कसं आचरण करता येईल, चांगले कसे विचार मांडता येईल, हे सगळं त्यांच्या शिकवण्यातून आपण शिकतो. कोणाला दुखवायचं नाही, कोणाशी हे वाद घालायचा नाही, कोणाशी भांडणं करायचं नाही, अशा पद्धतीने त्यांचे जे काय विचार आहे ते आपण सगळ्यांनी या जयंतीनिमित्त आत्मसात करूया. एवढे बोलून माझे दोन शब्द मी थांबतो.
नमस्कार. आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज अक्षय तृतीया, त्याचप्रमाणे ईद, मुस्लिम बांधव, हिंदू बांधव, आणि त्याचप्रमाणे ज्यावेळेस असं नेहमी म्हटलं जातं, भगवान कृष्णाने म्हटलं होतं, ज्यावेळेस धर्माला ग्लानी येते त्यावेळेस तो जन्म घेतो. नेमकं हिंदू धर्माला ग्लानी बाराव्या शतकात आली होती आणि त्यावेळेस महात्मा बसवेश्वरांचा जन्म झाला आणि महात्मा बसवेश्वरांनी त्या धर्मातील जेवढ्या वाईट गोष्टी आहेत त्या सर्व त्याज्य कर करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याज्य होत नव्हत्या, म्हणून त्या काळात त्यांना लिंगायत पंथाची स्थापना करण्यात आली. वारकरी संप्रदाय असेल, लिंगायत पंथ असेल, या सर्व प संप्रदायांनी समतेचं तत्व अंगीकारलेलं आहे आणि समतेच्या तत्वाने चालणारा हा आपला म्हणजे संपूर्ण देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा स्वातंत्र्य, समता, बंधुता या ज्या मूल्यावर जे आपलं म्हणजे प्रणाली अवलंबून आहे ते संत महात्म्यांपासून ती प्रणाली अवलंबून आहे. आणि महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या काळामध्ये, ज्या काळात मुस्लिमांचं आपल्या भारतावर मोठ्या प्रमाणात आक्रमण होतं त्या काळात आणि हिंदू धर्माचं सुद्धा त्याचप्रमाणे मोठं गारूड होतं, त्या काळात महात्मा बसवेश्वरांनी अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आणि समतेची शिकवण देऊन शूद्र आता ती शूद्र यांना समानतेची वागणूक देणारा महात्मा आहे. आतापर्यंत तीनच महात्मा त्यांना म्हटलं जातं, एक तर महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिराव फुले आणि महात्मा गांधी. हे खरंच महात्मे होते आणि म्हणून या महात्म्याला सुद्धा, कारण त्यांना जनतेचे, ज्या सामान्यांचे, रंजलेल्या गांजल्यांचे दुःख जाणतात तेच महात्मा होऊ शकतात. महात्मा बसवेश्वर यांना आज वीरशैव सर्व सिन्नर तालुक्यातील सर्व समाजाची मंडळी आणि शिवधर्म शिवजन्मोत्सव समिती सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रच मिळाली आणि मोठ्या उत्साहाने ती साजरी झालेली आहे.